नमस्कार, रिद्धी व्हॉइस स्टोरीमध्ये आपलं स्वागत आहे. पौर्णिमेचा चंद्र भाग 8. पाऊस थांबायचं नाव घेत नव्हता. सिद्धेश आणि मानसी एकमेकांसमोर तसेच उभे होते. मानसी त्याला बघून हसली, पण ते हसणं वेगळं होतं, तुच्छतेने भरलेलं. सिद्धेशने ओळखलं. अजूनही तुझी सवय गेली नाही वाटते पावसात भिजायची. अजूनही कॉलेजमध्येच आहेस वाटते. सिद्धेशच्या मनाला लागलं कुठेतरी. मान खाली घालून तो तसाच उभा होता. थोड्या वेळाने त्याने मानसीला विचारलं, कशी आहेस? मजेत आहे, आनंदात आहे, छान आहे. तुझं काय चालू आहे? जॉब आहे का? किती की फक्त कथा कविताच लिहिण्यात वेळ घालवतोयस अजून? जणू काही मानसी त्याचा अपमान करायलाच आली होती. सिद्धेशला पुन्हा वाईट वाटलं. एकेकाळी त्याच्या कवितांवर वेडी होणारे आज त्याला त्यावरच बोलून दाखवत होते. जॉबला आहे मी आणि कधीतरी लिखाण करतो. तुझं काय चालू आहे? माझं हे हॉटेल आहे ना, ते माझ्या होणाऱ्या नवऱ्याचं आहे. सिद्धेशच्या मनात झालं काहीतरी. तो काहीच बोलला नाही त्यावर. कॉंग्रॅच्युलेशन. चल मी निघतो म्हणत सिद्धेश निघाला. मी आहे मुंबईत हां, महिनाभर. नंतर नाशिकला राहायला जाणार आहे. आलास तर ये कधीतरी, बोलायचं आहे तुझ्याबरोबर. सिद्धेशने ते ऐकलं होतं. होकारार्थी मान हलवली आणि स्टेशनच्या दिशेने निघाला. स्वरा आज वेगळ्याच आनंदात होती. प्रेमात पडली होती ना ती सिद्धेशच्या. त्यात पाऊस, रोमॅन्टिक वातावरण होते. स्वरा घरी आली. तिला तर भानच नव्हतं. घराबाहेर सुद्धा ती थोडीशी भिजली. स्वरा, हे स्वरा, त्या आवाजाने ती जागी झाली. तिच्या आईचा आवाज होता तो. घाबरून गेली ती. तशीच हळू पावलांनी स्वरा वर आली. वडील समोर बसले होते. काय ग, कुठे भटकत होतीस? वडिलांनी पेपरातून डोकं वर न काढताच विचारलं. फ्रेंडकडे गेली होती, दबक्या आवाजात म्हणाली. आणि भिजलीस कशी? आईने प्रश्न केला तर वडिलांची नजर स्वरावर गेली. काय ग, छत्री होती ना? सॉरी बाबा, विसरली मी घरीच. ते उत्तर ऐकून वडिलांचा पाराच चढला. अक्कल आहे का जरा? असेल तर वापरा ती. लहान नाहीस तू. सकाळपासून पाऊस धरलेला आणि छत्री न घेताच बाहेर गेलीस. पण मी म्हणतो पावसाचं बाहेर जायचंच कशाला? एवढं काय काम होतं महत्त्वाचं मैत्रिणींकडे? स्वरा गप्पच उभी होती. आणि तुझं लक्ष कुठे असते ग? आपली मुलगी कशी वागते, काय करते, जरा लक्ष नको का तिच्यावर? वडील आता आईला ओरडत होते. आईसुद्धा निमूटपणे ते ऐकत होती. आता काय इथे सुंभासारखी उभी राहणार आहेस का? जा आत आणि कपडे बदल. तिकडे सगळं पाणी गळत आहे कपड्यातून. जा आत. तशी स्वरा आत पळाली. थोड्या वेळाने स्वरा बाहेर हॉलमध्ये आली. आई कपड्यातून गळलेलं पाणी पुसत होती.
पाऊस एव्हाना होता. वडील नव्हते हॉलमध्ये. आई, बाबा कुठे गेले? ते ना आताच बाहेर गेले. पाऊस होता ना सकाळपासून म्हणून थांबले होते. कमी झाला तसे ते गेले. ते काही काम होतं त्यांचं. स्वरा आईजवळ आली. सॉरी आई. स्वराने आईला मिठी मारली. अगं लादी तर पुसू दे. आणि सॉरी कशाला? बाबा ओरडले ना माझ्यामुळे तुला. सॉरी. वेडी ग वेडी. आईला कोणी सॉरी बोलतं का? आणि त्यांचा स्वभाव माहीत आहे ना तुला. मग छत्री कशी विसरलीस? विसरली नाही ग, मुद्दाम भिजायला गेली होती. लबाड म्हणत आईने स्वराच्या गालावर चापटी मारली. आणि कुठल्या मैत्रिणींकडे गेली होतीस? तशी स्वरा गप्प झाली. काय झालं ग? मैत्रीण नाही. मग कोणाकडे? फ्रेंड आहे माझा. आईच्या चेहऱ्यावर प्रश्नचिन्ह. बॉयफ्रेंड? नाही ग आई, मित्र आहे फक्त. ठीक आहे, पण यांना कळू देऊ नकोस. चहा देऊ का तुला? भिजून आली आहेस ना, बरं वाटेल तुला. Thanks आई, स्वरा आईला म्हणाली. तेवढ्यात वडील आले. शी, काय हा पाऊस थांबतच नाही. स्वराकडे नजर गेली. काय मॅडम, भिजून झालं ना? आता कुठे जायचे आहे पुन्हा? तिने नकारार्थी मान हलवली. ठीक आहे, आणि उद्या बँकेमधून सुट्टी घे. का बाबा? उद्या तुला बघायला येणार आहेत. स्वराला धक्काच बसला. पण बाबा, मला नाही करायचं लग्न एवढ्यात. ते ऐकून वडिलांना अजून राग आला. मग काय म्हातारपणी लग्न करायचंय का? ते काही नाही, उद्या सुट्टी घे आणि तयारीत राहा. चांगलं स्थळ आहे. मुलगा अमेरिकेला जॉबला असतो, मुंबईतच आहे. कळलं, पण बाबा. बस झालं, विषय संपला. आणि चहा दे मला करून. आई चहा करायला आत गेली. पुन्हा स्वरा तशीच उभी. आता जरा चांगल्या मैत्रिणींची संगत ठेव. लग्न होणार आहे तुझं आता. गचाळपणा करू नकोस. स्वरा चुपचाप स्वतःच्या रूममध्ये आली. बाल्कनीत येऊन उभी राहिली. पावसाचा जोर कमी झाला होता. मागोमाग आई चहा घेऊन आली. स्वरा बाळा, घे चहा. स्वराने नाही म्हटलं, मान हलवली. आईला जरा वाईट वाटलं. तिच्या बाजूला येऊन उभी राहिली. दोघीही पावसाकडे पाहत होत्या. मलाही पाऊस आवडायचा पहिला, खूप आवडायचा. दरवर्षी येणाऱ्या पावसात भिजण्याचा मी आनंद घ्यायची आणि वेड्यासारखी भिजायची. लग्न झालं, सगळंच बंद झालं. तुझ्या बाबांना आवडत नाही म्हणून मीही सोडून दिलं पावसात भिजणं. आताही मन होतं पण नाही जाऊ शकत. स्वराच्या डोळ्यात पाणी आलं. पण आई, मला एवढ्यात नाही करायचंय लग्न. बाबांना सांग ना प्लीज. आणि मी तर आज पहिल्यांदा भिजले पावसात, त्यातला आनंद अनुभवला आज मी. आणि लगेच सोडून देऊ भिजणं? त्या सिद्धेशला काय वाटेल मग? कोण सिद्धेश? तशी स्वरा बोलायची थांबली. कोण सिद्धेश्वरा?
माझा फ्रेंड आहे, त्याच्यासोबत मी फिरायला जाते. म्हणजे रोज जातेस का? रोज नाही, सुट्टी असली की. बरं ठीक आहे. तू खूप चांगला आहे गं, लेखक आहे, चांगल्या जॉबला आहे. त्याने शिकवलं मला बाहेर मोकळेपणे फिरायचं. शिवाय मनाने सुद्धा चांगला आहे तो. बरं मग? अगं आता तर आमची मैत्री झाली आहे आणि लगेच बाबांनी लग्न ठरवलं. नको आहे मला. आई स्वराकडे पाहत म्हणाली, स्वरा, तुझ्यात आणि सिद्धेशमध्ये काही आहे का? असेल तर मनातून काढून टाक. तुझ्या बाबांना आवडणार नाही ते. अगं मला आवडतो फक्त तू, मैत्री आहे आणि मैत्रीच राहू दे. तुझ्या बाबांना ते कळू देऊ नकोस. उद्या सुट्टी घेतेस ना? पुन्हा तेच आई, मला नाही करायचं आहे लग्न एवढ्यात. अशी का वागतेस तू? ते लगेच लग्न कर असं नाही सांगत आहे, फक्त बघ, चांगला मुलगा आहे तो, एकदा बघून तर घे. स्वरा तरी गप्पच. हे बघ बाळा, तू तरी ऐक माझं, ते तर माझं कधीच ऐकत नाहीत, निदान तू तरी ऐक ना. अगं पण आई. स्वराच्या आईने हात जोडले तिच्यासमोर. प्लीज म्हणते तुला, तुम्हा दोघांमध्ये मी अगदी दमून जाते. ते ऐकत नाहीत आणि तू रागावून बसतेस. काय करू मी आता? स्वराला गहिवरून आलं. नको आई, हात नको जोडूस, घेते उद्या मी सुट्टी. ते ऐकून आईला आनंद झाला. Thanks Swara. आणि एक गोष्ट प्रॉमिस कर, चुकीचा कोणताच निर्णय घेऊ नकोस घाईने. स्वराने आईच्या हातातला चहाचा कप घेतला आणि बाल्कनीत उभी राहून बाहेर पाहत उभी राहिली. छान वातावरण जमलेलं होतं. अनेक कपल्स बाहेर आले होते आता. त्यांना बघून सिद्धेशची आठवण झाली. नाही, सिद्धेशबद्दल विचार नाही करायचा, तिने स्वतःच्या मनाला सांगितलं. आईला प्रॉमिस केलं आहे ना, सिद्धेशपासून दूर राहायला पाहिजे. खरंच स्वरा राहू शकेल का दूर? आईने दिलेलं प्रॉमिस पाळेल? उर्वरित कथा पुढील भागात पाहूया.